आम्ही भारतीय लोक हे संवाद संमेलन उधळण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केला, मात्र आयोजकांपैकी काही कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेताच निदर्शने करणाऱ्यांनी पळ काढला. यवतमाळमध्ये युवा कार्यकर्त्यांनी आम्ही भारतीय लोक संवाद संमेलनस्थळी जाऊन निदर्शने करीत गोंधळ घातला. सेलिब्रेशन हॉलमध्ये आयोजित या संमेलनात इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे माजी अध्यक्ष पद्मभूषण सॅम पित्रोदा आणि ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांचे मार्गदर्शन होते. संमेलनातील वक्ते देशविरोधी वक्तव्य करतात असा आरोप करीत युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम सुरू असताना कार्यक्रमाचे फलक फाडले व जोरदार घोषणाबाजी करीत सभागृहात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी आयोजक व कार्यकर्त्यात धक्काबुक्की झाली.